नमस्कार, मी mrunal sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर पावसाळा आलेला आहे जवळच, तर आता आपल्याला काही साखर जर आपल्याला वर्षभर टिकवून ठेवायची, म्हणजे त्याला अजिबात ओलसरपणा आला नाही पाहिजे किंवा त्याला मुंग्या लागल्या नाही पाहिजेत, तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने आपण ती टिकवू शकतो तेच मी आज इथे तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात प्रथम मी एक परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये सगळी साखर काढून घेतलेली आहे. त्याला ऊन दाखवून घ्यायचं आहे. तर तुमच्या इथे ऊन असेल तर 1.5 ते 2 तास ऊन पुरेसं आहे, परंतु जर ऊन नसेल तर तुम्ही पंख्याखाली जरी दिवसभर ठेवलात ना तरी देखील चालेल, म्हणजे त्याच्यामधला ओलावा सगळा निघून जाईल आणि साखर आपली ओलसर होणार नाही. तर इथे माझी साखर मी छान अगदी वाळवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, तर इथे मी लवंगा घेतलेल्या आहेत आणि याच्या आम्ही छोट्या छोट्या पुलचुंड्या बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक सुती कापड घेतलेलं आहे आणि त्याच्या मी छोट्या छोट्या पुलचुंड्या बनवणार. तर पुलचुंड्या बनवण्यामागचं कारण असं आहे की साखर आपण गोडाच्या पदार्थात पण घालतो, तर अशाच जर आपण लवंगा टाकल्या तर चुकून त्या जर साखरेसोबत गेल्या एखाद्या पदार्थात तर तो पदार्थ खराब होण्याचे किंवा बिघडू शकतो तो. म्हणून मग अशा पुलचुंड्या करून घ्यायच्या, म्हणजे पुलचुंड्या कशा आपल्याला लगेच दिसू शकतात त्या ना, यासाठी. तर हे बघा, धाग्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मी छोट्या छोट्या पुलचुंड्या करून घेणार आहे. तर एका छोट्याशा या पोटलीमध्ये मी जवळजवळ 9 ते 10 अशा लवंगा घेतलेल्या आहेत आणि याच्या आता छोट्या छोट्या बनवून घेणार. छोटीशी बॅग बनवली ना तरी देखील चालते, पण त्याला पुष्कळ वेळ लागतो, चारी बाजूने शिवत बसा वगैरे. तर हे माझं कसं पटकन होऊन जातं, म्हणून मी अशा पद्धतीनेच छोट्या छोट्या बनवून घेणार. तर इथे मी माझ्या सगळ्या या अशा पद्धतीने पुलचुंड्या बनवून घेतल्या आणि एक छोटू बनवली आहे, त्याच्यामध्ये अगदी 4 ते 5 लवंगा टाकल्या. तर ती छोटूचं मी काय करणार तेही मी आता तुम्हाला इथे पुढे सांगतेच. तर इथे बघा, साखर आता आपल्याला भरून घ्यायची आहे. तर साखर मी सगळ्यात प्रथम हा माझा काचेचा जो जार आहे तो नेहमीच्या वापरातला आहे, तर नेहमीच्या वापरासाठी मी काचेच्याच जारचा वापर करते. तर सुरुवातीला तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला, घासून वगैरे, आणि तो उन्हात वाळवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी साखर भरून घेतली. तर या खूप छोटा आहे, त्याच्यात अर्धा किलोपेक्षा जास्त साखर राहत नाही, त्यामुळे तशी ओलसर किंवा मुंग्या येण्याचा प्रश्न नाही. तरी सुद्धा एक सेफ साईड म्हणून मी यामध्ये एक छोटू ती पुलचुंडी बनवली होती ती टाकून ठेवलेली आहे. आणि आता हा डब्बा रोजच्या वापरासाठी माझा आहे, ही बरणी. आता वर्षभरासाठी कशी साठवायची ते मी सांगते. तर ज्या डब्यामध्ये तुम्ही साखर साठवणार आहात तो डबा स्वच्छ अगदी घासून घ्यायचा, उन्हात छान कडकडीत उन्हात तो वाळवून घ्यायचा, जेणेकरून तो निर्जंतुकरण त्याचं होऊन जातं. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला साखर भरून घ्यायची आहे.
तर साखर भरताना पण लक्ष द्यायचं की जो आपल्या डब्याची जी साईडची रिंग असते ना त्याच्यापेक्षा वर साखर आपल्याला नाही भरायची आहे, त्याच्या खालीच भरायची आहे. हे बघा तुम्हाला दाखवते, या रिंगच्या मी खालीच भरलेली आहे. त्यानंतर यावरती मी आता एक पेपर वापरलेला आहे. तर याच्याऐवजी तुम्ही न्यूज पेपर वापरलात किंवा टिश्यू पेपरचा वापर केला ना तरी देखील चालतो. तर मी माझ्या घरात जो ड्रॉइंगचा लहान मुलांचा पेपर असतो त्याचाच वापर केलेला आहे. त्यावरती या पुलसुंड्या ठेवून घेणार आहे आणि आता पुन्हा त्यावरती मी दुसरा पेपर घालून घेणार आहे, जेणेकरून कसं अगदी आपलं हा जो डब्बा आहे ना तो अगदी टाईट असा बंद होईल, हवा बंद होऊन जाईल यासाठी, आणि यामध्ये मुंग्या वगैरे पण जाणार नाहीत. आणि झाकण अगदी छान अगदी घट्ट लावून घ्यायचं आहे. आता हा जो बाजूचा एक्स्ट्राचा जो कागद आहे ना तो दिसायला छान दिसत नाही, त्यामुळे तो कट करून घ्यायचा झाकणाच्याच मापाचा, म्हणजे आपण हा डबा ठेवल्यानंतरही स्टँडवरती चांगलं वाटेल म्हणून मी या साईडने आता कागद कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. तर इथे मी तुम्हाला हे बघा साखर इथे भरलेली आहे. वर्षभरासाठी आपली साखर कशा प्रकारे स्टोअर करायची ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही साखर स्टोअर केली तर अजिबात साखरेला ओलसरपणा येणार नाही आणि साखर तुमची वर्षभर छान टिकेल आणि त्याला मुंग्याही अजिबात लागणार नाहीत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.